आज आपण एक वाटी पोह्यापासून खमंग खुसखुशीत चकली बनवणार आहोत. त्यासाठी ज्या वाटीने पोहे घेणार आहोत त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला भाजकी डाळ घ्यायची आहे. हे पोहे आपण रेग्युलर नाश्त्यासाठी वापरतो तेच पोहे वापरायचे आहेत. आता पोहे आणि भाजकी डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक चाळणीने एका परातीत चाळून घ्यायचं आणि चाळणीत राहिलेली कणी काढून टाकायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता, चाळल्यानंतर खूप थोडीशी कणी शिल्लक राहिलेली आहे. आता यामध्ये आपण ज्या वाटीने पोहे घेतले आहेत त्याच वाटीने 1.5 कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला 1 कप घातला आहे आणि नंतर अर्धा कप घातला आहे. आता यामध्ये 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग. हे सर्व घालून सुरुवातीला ही जिन्नस कोरडीच मिक्स करून घ्यायची. आता गॅसवर एका शेगडीवर पाणी उकळायला ठेवायचं आणि दुसऱ्या शेगडीवर तडका पात्रात तेलाच्या पळीने एक पळी तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं की आता हे तेलाचं मोहन पिठावर घालून घ्यायचं. मोहन घातल्यानंतर सुरुवातीला याला चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने दोन्ही हाताने चोळून सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण याच्यावर घातलेलं तेलाचं मोहन सर्व पिठाला चांगलं लागलं पाहिजे म्हणून अशा पद्धतीने दोन्ही हाताने चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने कमी साहित्यात कमी वेळात चकल्या एकदम खुसखुशीत होतात. सर्व मोहन पिठाला मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं उकळतं पाणी घालून सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं.
पुन्हा यामध्ये गरजेनुसारच पाणी घालून घ्यायचं. हाताने मिक्स करायचं नाही, नाहीतर हाताला चटका बसण्याची शक्यता असते. चमच्याने मिक्स करताना आपल्याला थोडा अंदाज येतोच, तेव्हा पाणी घालणं बंद करायचं. तुम्ही पाहू शकता, आता पिठात पाणी घालण्याची आवश्यकता नाही. पाणी घातल्यानंतर पीठ पूर्ण थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताने मळून पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि गोळा करायचा. पूर्ण गोळा तयार झाल्यानंतर याला अर्धा तास झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर आपलं पीठ पण छान तयार झालं आहे. आता या पिठातील आपल्या सोऱ्यात बसेल इतका एक गोळा घेऊन पाण्याचा हात लावून चांगलं मळून घ्यायचं. पीठ जास्त सैलही करायचं नाही, नाहीतर चकलीला काटे येत नाहीत. अशा पद्धतीने एकजीव करून लांबट आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. आता चकलीच्या सोऱ्यात चकलीची चकती घालून सोऱ्यात पीठ घालून घ्यायचं आणि झाकण लावून अशा पद्धतीने प्लेटवर चकल्या पाडून घ्यायच्या. प्लेटवर पाडण्याचं कारण म्हणजे आपल्याला चकली उचलताना सोपं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चकलीची शेवटची कडा असं दाबून बंद करायची, नाहीतर चकली तेलात सुटू शकते. थोड्या थोड्या चकल्या पाडून घ्यायच्या. सर्व चकल्या एकदम पाडायच्या नाहीत. चकल्या जास्त वेळ पाडून ठेवल्या तर तेलात टाकताना मोडू शकतात. आता गॅसवर कढईत तेल तापायला ठेवायचं. नंतर त्यामध्ये छोटासा पिठाचा गोळा टाकून चेक करायचं तेल तापलं आहे की नाही आणि गॅस मिडियम करायचा. नंतर तेलात चकल्या सोडून घ्यायच्या. चकली तेलात टाकल्यावर लगेच पलटी करायची नाही. 1-2 मिनिटं चकली सेट होऊ द्यायची, मगच पलटी करायची. दोन्ही बाजूनी आलटून पलटून चकल्या छान तळून घ्यायच्या.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तळलेल्या चकल्या अशा चाळणीवर काढून घ्यायच्या आणि त्याच्या खाली प्लेट ठेवून घ्यायची, म्हणजे तेल खाली पडणार नाही. तयार झाल्या आहेत आषाढ स्पेशल मस्त टेस्टी कुसकुशीत चकली.